आता किती सगळे आलेत ना? खरं तर आपल्या सगळ्यांच्या बरोबर एक अजून दोन तास बोलायचं होतं, परंतु विमान आणि विमानाबरोबर मला तिथं पोहोचणे ह्या दोन गोष्टी असल्यामुळं मी जरा मध्येच ब्रेक घेऊन तुमच्याकडून जातोय. पण नंतर निश्चितपणानं तुमच्या तुमच्या जिल्ह्यात मी येणार आहे आणि जिल्ह्यात ज्यावेळी येणार आहे त्यावेळेला अजून चांगल्या पद्धतीनं तुमच्याबरोबर तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबरचा डायलॉग सुद्धा करणं ही माझी त्या सगळ्या पाठीमागची भावना आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मला एका कार्यक्रमाला इथे निमंत्रित केलं होतं आणि त्या कार्यक्रमाला येत असताना मग आपली बैठक कुठे घ्यायची, असं अहिल्यानगरच्या मूळ जिल्ह्याच्या ठिकाणी घ्यावी की आणखीन कुठे घ्यावी अशा पद्धतीचा विषय होता. पण माझ्या एकूण व्यस्ततेमुळं इथंच जर हॉल असेल तर इथं आपण सगळ्यांना घेऊया, बोलूया काय असं वाटलं. नंतर असं वाटलं की आपण सगळ्या पाच जिल्ह्यातल्या लोकांना बोलवतो तर हे थोडंसं आणखीन ऑड होईल असंही मला वाटलं. तर मगाशी भाषणामध्ये ज्या वेळेला विखे पाटील साहेबांनी सांगितलं त्यावेळेला मला ऑड नाही तर ते अगदी करेक्ट राईट असं स्टेशन असं वाटलं. त्याचं कारण असं आहे की प्रवरा एज्युकेशन सोसायटीमध्ये एन एच एमचा जो काही ड्राफ्ट तयार झाला आणि एन एच एमचा ड्राफ्ट तयार झाल्यानंतर तो ऍक्च्युअली ऍक्च्युली अंमलात आला त्यावेळेला शत्रुघ्न सिन्हा देशाचे केंद्रीय आरोग्यमंत्री होते आणि तेच इथं आले होते आणि एन एच एमचा प्रत्यक्ष ड्राफ्ट तयार होऊन तो आपल्या सगळ्यांच्या सेवेत दाखल झाला. म्हणजे इथल्या जागेला आपल्या दृष्टीनं, आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा खूप महत्व आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण योग्य ठिकाणी केलं. चर्चा बरीचशी आपल्या सगळ्यांची झाली असेल आणि मला असं वाटतं की हे आटोपल्यानंतर सुद्धा चर्चा व्हावी. आपण सगळेजण यापूर्वीपासून सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. अनेक अनुभवी लोक आहेत, काही रिटायर व्हायला आलेले आहेत, अनेक नवीन सुद्धा लोक आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते एका बाजूला, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही आणि आम्ही त्याच्यामध्ये काम करतोय. माझं सोडा, मी काय जितके दिवस आहे तितकं मी काम करेन, पण तुम्हाला तरी उभे आहे, तुम्हाला तुमच्या पद्धतीने इथं सेवा द्यायची आहे. मला असं वाटतं की या सेवेमध्ये तुम्ही थोडंसं डेडिकेटेडली काम केलं तर आम्हाला आणि महाराष्ट्र शासनाला अपेक्षित असणारं काम खूप चांगल्या पद्धतीने आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. की चांगल्या कामाचं कौतुक करणं हे इथं बसलेल्या डायसवरच्या सगळ्या लोकांचं, आमचे दोन्ही सेक्रेटरी आज आता वीरेंद्र सिंग परत त्यांनी चार्ज बदलला, पण त्या दोघांचंही कौतुक करायला पाहिजे. निपुण विनायक सर असतील, वीरेंद्र सिंग असतील आणि आमच्या कमिशनर मॅडम आणि दोन्ही डायरेक्टर, या सगळ्या मंडळींची पहिली जबाबदारी आणि प्राथमिकता काय असेल तर जो जो चांगलं काम करतोय त्या सगळ्या माणसांचा सन्मान करणं, त्या सगळ्यांना पुढे नेणं. आता हा काम चांगलं करत असताना एखादं काम चुकीचं होत असेल तर ते दुरुस्ती व्हायला पाहिजे. आपण सगळ्यांनी शेवटी ज्या पद्धतीने आपल्या सगळा अजेंडा ठरलेला आहे त्या अजेंड्याच्या प्रमाणे आपण काम केलं पाहिजे. त्याच्यात काय उणीव असतील तर वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे आणि वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देऊन त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पद्धतीचा सुधारणा करून आपण पुढे गेलं पाहिजे. एवढा एक माफक अशा पद्धतीचा अजेंडा घेऊन आपण काम केलं तर अजून चांगल्या पद्धतीने आहे त्याच्यापेक्षा दहा ते वीस टक्के काम आपण सुधारू.
हे काम सुधारण्यासाठी जेवढं काम करायला पाहिजे त्याच्यातला दुसरा ऑप्शन आमचा असा, एखाद्या सिव्हिल सर्जनची बदली असेल, आठ महिन्यांमधलं आपण काम बघितलं असेल. एन एच एमच्या कर्मचाऱ्यांचा ज्या पद्धतीने समायोजनाचा निर्णय झाला तो खूप अवघड आणि अतिशय अडचणीचा होता. तत्कालीन काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना तत्कालीन मंत्री सन्माननीय अनिल सावंत साहेबांनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला. त्यातल्या काही त्रुटी होत्या, त्या त्रुटींमुळे त्याच्यामध्ये खूपच डिले होत होता आणि अनेक सगळ्या आमच्या एन एच एमच्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना असं वाटत होतं की आता काय होणार आहे, कसं होणार आहे, कसं व्हायचं आहे. आमच्या सगळ्यांसमोरचे प्रश्न अनेक होते, पण आमच्या सगळ्यांच्या प्रश्नांपेक्षा आम्हा सगळ्यांना पॉझिटिव्ह जायचं होतं. आम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की हे सगळं व्हायला पाहिजे. त्या दिवशी ऍक्च्युली कॅबिनेटमध्ये आचारसंहितेच्या पूर्वी तो निर्णय येणं गरजेचं होतं. मला वाटतं की शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही बॅटिंग केली आणि मग मुख्यमंत्र्यांनी रात्री दीड वाजता मला मेसेज केला साहेबांना, म्हटलं साहेब काही करून हे यायला पाहिजे, कारण याच्यापूर्वी साहेबांनी आम्हाला कमिटेड केलं होतं, प्रकाश आपण करतोय. आम्ही म्हटलं खूप चांगलं काम झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी कॅबिनेटला जोपर्यंत त्याचं वाचन होत नाही आणि जोपर्यंत ते अडथळे दूर होत नाही तोपर्यंत आम्हाला काळजी होती आणि त्याच्यानंतर तो निर्णय झाला. मला असं वाटलं की त्या दहा हजार कर्मचाऱ्यांच्या पेक्षा मलाच नोकरी लागली असा मला आनंद होता आणि एवढा चांगला प्रश्न. विधानसभेत मी बघतोय तेव्हा अनेक अनियमिततेचे मुद्दे येतात, मग त्या टेंडरमध्ये चुकी केलेल्या असतात, आणखीन काही चुकी केलेल्या असतात. मी आमच्या दोन्ही डायरेक्टर मंडळींना म्हटलं की त्यांना ट्रेनिंग देणे का नाही, तुम्ही ट्रेनिंग तुमचं झालं की नाही, फायनान्शियल ट्रेनिंग हे महत्वाचं आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रेनिंग महत्वाचं आहे. तुम्ही सगळ्यांनी प्रत्येक गोष्टींबरोबर कशा पद्धतीने डायलॉग करायला पाहिजे, कशा पद्धतीने राहायला पाहिजे. तुम्ही ॲक्च्युली क्लिनिकल जॉबचे लोक आहात. क्लिनिकल जॉबच्या लोकांनी जेव्हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पार्टमध्ये तुम्ही येताय त्यावेळेस साहजिकच तुम्ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रेनिंग घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. अनियमितता होऊ नये यासाठी कुणावरती अवलंबून राहण्यापेक्षा सुद्धा योग्य पद्धतीची माहिती आणि मार्गदर्शन घेऊन गेलं पाहिजे. तुमच्या त्या सगळ्या माहिती आणि मार्गदर्शनावर कुठेही काही जर चूक असेल तर ती चूक आपल्याकडून होऊ नये यासाठी तुम्ही सगळ्या मंडळींनी काम केलं पाहिजे. अरे गरीब माणूस आमच्याकडे, सगळ्यात गरीब माणूस आहे तो आमच्याकडे होतो, त्याला कोण आई बाप नाही म्हणून तो आरोग्य शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागात. तुम्ही आणि मी या सगळ्या गोष्टींसाठी पहिल्यांदा जबाबदार आहोत की माझ्या दवाखाना स्वच्छ असला पाहिजे. माझ्या दवाखान्यामध्ये जे काही सगळं आम्ही देतोय त्यातला सगळ्यात महत्त्वाचा स्वच्छता, स्वच्छतेबरोबर दुसरा पार्ट डाएट आहे, तिसरा पार्ट आहे तो क्वालिटी मेडिसिन्स आहे. आता डी एच ओ आणि सी एस ना सुद्धा शंभर टक्केपर्यंत आपण औषधे घ्यायला सांगितली. औषधामध्ये एक चूक आढळली, एक सिंगल चूक आढळली तर आम्ही कोणालाही माफ करणार नाही. मस्ट बी जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या सगळ्या मेडिसिन्समध्ये फक्त क्वालिटीचेच मेडिसिन्स असतील. मला काही घटनाक्रम जे मागच्या पूर्वीच्या घटनाक्रमात एकूण बघितलं, कंटेंट नसणारे औषधं सुद्धा आमच्याकडे येत होती, कमी पैशात, कमी पैशात. अरे कमी पैशात तू येतोय, पण मला सांगा की खाजगीमध्ये मात्र तुम्ही आणि मी, तुम्ही आणि मी एखाद्या प्रायव्हेट डॉक्टरकडे जातोय तेव्हा ज्या पद्धतीनं ते सगळं औषधं महागडी देत आहेत आणि ती सगळी अँटीबायोटिक्स घेतल्यानंतर आम्ही पहिल्या दिवशी आजारी असतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दुरुस्त होतो. आमच्याकडे आल्यानंतर पंधरा दिवसात सुद्धा तो दुरुस्त होत नाही, कारण कंटेंटच नाही त्यात. किती गंभीर परिस्थिती आहे. आता मॅनपॉवरमध्ये आता मगाशी आमच्या डेप्युटी डायरेक्टरने सांगितलं, मी सी एस ना डेप्युटी डायरेक्टरला पण सांगितलं, आपल्या बैठकीमध्ये पण सांगितलं. मला सांगा की आमच्याकडे अनेक मुलं काम करतायत, त्याला पगार आमच्याकडे आम्ही दिलेला असतो दहा हजार, पंधरा हजार, पंधरा हजार किंवा दहा हजार धरा, त्याच्या हातावरती तो एजन्सीवाला ठेवतो चार हजार आणि तीन हजार. तुम्हाला कळत नाही तुमची जबाबदारी नाही, तुम्हाला पगार लाख लाख आहे, दीड दीड लाख आहे, अरे त्या माणसाचं दोन हजारातून तीन हजार त्याला राबवतो, तो तुमची जबाबदारी काय झाली? आणि ही जर तुमची जबाबदारी नसेल तर मग तुम्ही त्या प्रमुख पोस्टवर बसायच्यासाठी तुम्ही खरोखरच पात्र आहात. अस्वस्थता वाटली पाहिजे की अरे ही सुद्धा माणसंच आहेत, ती काही दुसरी कोण नाहीत, आपलेच सहकारी आहेत. कोणतरी एजन्सीवाला, अरे पहिल्यांदा बंद करा ना ते एजन्सी, मस्ट बी त्याने जे काही ठरलेला शासनाचा पगार आहे तो दिला पाहिजे, आणि तो देत नसेल तर त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. एवढ्या साध्या गोष्टींसाठी जर तुम्ही मंडळी टाळाटाळ करत असाल तर मला असं वाटतंय तुम्ही सगळेजण सुद्धा कारवाईसाठी पात्र आहात, कारण एजन्सी आमच्यासाठी महत्वाची नाही. एजन्सी कोणतरी तो काय बिचारा तो फुकट तुम्ही न करता सुद्धा कागदावर पैसे उचलायला तो तयार आहे, परंतु तुम्ही आणि मी जबाबदार आहे, कारण शासनाचं जबाबदार अधिकारी म्हणून आपण काम करतोय, तर त्याच्यावरती उत्तरदायित्व हे फक्त आणि फक्त आपलंच आहे. आणि आपलं जर असेल तर मला असं वाटतं की याच्यामध्ये हायवे करून चालणार नाही, आणि ही हायवे कोण करत असेल तर या सगळ्या हायवेबद्दल जे कोण जबाबदार असतील त्या सगळ्या लोकांच्यावरती खूप म्हणजे त्याच्यावरती कारवाईला त्यांना सामोरं जावं लागेल. माझी विनंती आहे, मी डेप्युटी डायरेक्टरना सगळ्या सांगितले की आता तुम्हाला कारवाई करावी लागेल, कारण त्यांच्याबरोबरच्या दोन बैठका झाल्या. एनक्यूएसचा विषय, अहो केरळमध्ये आम्ही गेलो, केरळमधल्या त्या दोन पी एस सी मधलं काम बघितलं, एका सिव्हिल हॉस्पिटलमधलं काम बघितलं, स्वच्छता स्वच्छतेबरोबर तिथले जे काही पी एस सी मध्ये जे काही एकूण सगळ्या आपल्या लॅब होती, आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटलला जी लॅब नाही त्या सगळ्या टेस्ट तिथं ते करतायत, एवढ्या चांगल्या पद्धतीचे लॅब्स होत आहेत. एनक्यूएसचे सगळे ज्या पद्धतीने नियम, पैसे खर्च कसे करायचे त्याचा उत्कृष्ट नमुना केरळमध्ये. मग केरळमध्ये तर आमच्याकडे का नाही? एखादी वस्तू तुमच्याकडे येऊन पडली, मुळातच मागायची गरज नाही. आम्ही आता दोघांनाही सूचना दिलेल्या आहेत की आवश्यकता नसताना एकही वस्तू घ्यायची काय गरज आहे? एक साहित्य पडलंय आणि दुसरं साहित्य, म्हणजे पैसे खर्च करायसाठी आम्ही बसलेलो नाही, पैशाचा योग्य विनियोग करून लोकांना राईट सर्व्हिसेस द्यायसाठी आम्ही बसलो. किती साहित्य आहे त्या एका कुठल्या तरी पी एस सीत का आर एच मध्ये आपण गेलो होतो, मशीन दोन वर्ष पूर्ण आहे आणि ते दोन वर्ष पूर्ण असल्यामुळे खराब झालं. हे जर तुमच्या घरातलं किंवा तुमच्या हॉस्पिटलमधलं, प्रायव्हेट हॉस्पिटलमधलं असतं काय केलं असेल तुम्ही? म्हणजे मनुष्य स्वभाव बघा, रस्त्यावरती लाईट असते, रस्त्यावरच्या लाईटला कधीच कुणाला वाटत नाही की ती बंद करायला पाहिजे, पण घरातली लाईट असते, घरातनं बाहेर जाताना सगळी लाईट बंद करून आपण जातो. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सुद्धा हे आपलं काम आहे, ते आपलं घर आहे, त्याचा वापर व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी योग्य पद्धतीचा विनियोग व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही काम करा. खाली असणाऱ्या पी एस सी मध्ये बेड ऑक्युपन्सी फारशी नसते, पण आम्ही इथं महाराष्ट्रात सांगत असताना मात्र आमची बेड ऑक्युपन्सी इतकी असं म्हणतो किंवा बेड एवढे आमचे उपलब्ध आहेत. ते सगळे ऑक्युपन्सी कधी होईल? ज्यावेळेस तिथे छोटे मोठे ऑपरेशन्स होते, जिथं सगळ्या सर्व्हिसेस मिळतील, त्या सगळ्यासाठी तुमचं काम महत्वाचं आहे. दुर्दैवानं डिलिव्हरीसाठी, दुर्दैवानं बाकीच्या सगळ्या छोट्या मोठ्या सर्व्हिसेससाठी ज्या पद्धतीनं खाजगीमध्ये लोक जातात हे तुमचा आणि माझा अपेक्षा आहे. इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं डेव्हलप व्हायला पाहिजे, त्यासाठी तिथल्या आमदार महोदयांशी संपर्क करा, आमदार महोदय हे त्या त्या ठिकाणी काम करायला उत्सुक असतात. आता तरी परत निवडणुका होतील तेव्हा जिल्हा परिषदचे सदस्य सुद्धा तुमच्या मतील आणि पंचायत समितीचे सदस्य येतील. त्या सगळ्यांचा उपयोग करून घेऊन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, पेशंटचा वाढता जो काही एकूण सगळं कामकाज आहे त्याला जी काही गती द्यायला ते का नाही नाशिकला येते, त्यासाठी सुद्धा मेडिकल व्हॅल्यू टुरिझमची पॉलिसी आपण केली. पुढच्या महिन्याभरामध्ये त्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय आपण घेतोय. त्या सगळ्याचा उपयोग आपल्या ह्या डिपार्टमेंटची ॲसेट्स अजून चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी होणार आहे. इन हाऊस असणाऱ्या सगळ्या लॅब अतिशय चांगल्या पद्धतीने करा. इन हाऊस लॅबमधले लोक आता ते एच एल एल वाल्यांच्यामुळे विसरले, तसं होऊन चालणार नाही. एच एल एल हा पार्ट वेगळा आहे. आपल्या सगळ्या कामाचं काम प्रभावी झालं पाहिजे आणि एच एल एल वाल्यांवरती तुमचं नियंत्रण असलं पाहिजे. ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस योग्य पद्धतीने मिळतात की नाही यासाठी एका बाजूला तिथले एम ओ एम एस आणि दुसऱ्या बाजूला टी एच वर सगळे वरिष्ठ आणि त्याचबरोबर एन एच एमचे सगळे कॉर्डिनेटर यांचे राईट रिझल्ट आणि रिपोर्ट्स असले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं आपण सगळेजण योग्य पद्धतीचं काम करू. मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा आदरणीय दोन्ही संचालक महोदयांच्या नंतर परवा दिवशी मंगळवारी माझी जी बैठक होईल त्या बैठकीच्या निमित्तानं होईल. आता तुमचा रिव्ह्यू ते अजून सुद्धा घेतील, त्या सगळ्यांच्या माध्यमातून चांगलं एक कॉन्क्रीट अशा पद्धतीची कन्सेप्ट करूया. आपण सगळेजण काम चांगलं करतोय पण अजून चांगलं करायचं, पाच दहा टक्के जे दोष असतील ते सुद्धा बाजूला ठेवायचे, तरी खूप चांगल्या पद्धतीने उत्साहानं या सगळ्या जनतेसाठी अधिक चांगल्या सेवा द्यायच्या एवढाच आपण सगळेजण उद्दिष्ट ठेवून काम करूया अशी विनंती करतो. खरं तर सगळ्यांना इथं बोलवलं पण हरकत नाही, त्यानिमित्तानं तुमचा आणि माझा संवाद झाला. बऱ्याच वेळा असं असतं की वरिष्ठ माणसांबरोबरच आमचा संवाद होतो. माझा स्वभाव असा आहे, मी मूळ कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कुणालाही भेटतोय, सामान्य माणूस सुद्धा मला भेटतोय आणि वरिष्ठ माणसाला पण मी भेटत असतो. त्यामुळे मला सगळ्यांची सुखदुःखही कळतात आणि सगळे विषय सुद्धा कळतात. बऱ्याच वेळा असं असतं की आम्ही जर एसी मध्ये बसलो तर माझ्याजवळ असणारे आंबाडेकर सर आणि आम्हाला माझ्याजवळ असणारे कंदेवाड सर ह्या दोघांनी सांगितलेलेच आरोग्य विभाग मला कळायला पाहिजे. पण मी ज्यावेळा वाडी वस्ती जातोय, झोपडपट्टीत जातोय, कुठेही जातोय, त्यावेळेला मला अजून सुद्धा आमच्यातले दोषी कळतात आणि आमच्यातले सगळे चांगले गुण कळतात. दोन गोष्टी मी तुम्हाला मुद्दाम सांगेन. नंदुरबारला आम्ही गेलो, नंदुरबारला आम्ही गेल्यानंतर काही चांगले अनुभव होते, काही चुकीचे अनुभव होते. दिवसभर D H O, C S आणि डेप्युटी डायरेक्टर फक्त असे आरोपीच्या पिंजऱ्यात उभा राहण्यासारखं चाललेलं होतं. आणि मग आम्ही त्या कोपऱ्यावरती गेलो सरदार सरोवराच्या. सरदार सरोवरच्या कोपऱ्यावर गेल्यानंतर त्या कोपऱ्यातनं पलीकडच्या बाजूला आदिवासी पाडे आहेत की जिथं चार हजार वस्ती आहेत, छोट्या छोट्या पाड्या वस्त्यांमध्ये आहे की जिथं आपण त्या फक्त नावेतून प्रवास करतोय पुढे जातोय. मी तुम्हाला सांगतो की तिथनं हे बघितल्यानंतर ती नाव सुद्धा कोलमडली. संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले होते आणि बऱ्याच मॅडम आपण होता का त्याची, आणि मग अशी परिस्थिती होती की पलीकडे खरोखर सेवा देत आहे का तर देत आहे, मला ते काय पटलं नाही. मी म्हटलं ह्याच्यातून जाताय तुम्ही आणि एवढ्या लोकांना सेवा देतो, होय सेवा मी देतोय म्हटलं. मी म्हटलं चला आता आपण जायचं. चला म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांचं जरा दाब द्यायला लागलं, विशेषतः आमचे वयस्कर वगैरे म्हटलं साहेब अंधार पडलाय, तळ आहे, काय माहित नाही, कशाला तिकडे जात आहे, ते सुद्धा सांगायला. पण मला असं वाटलं की आपण गेलो पाहिजे. मी बसलो, बसून पुढे निघालो. ती नाव अशी अशी करायला लागली, सरदार सरोवर साडेतीनशे चारशे फूट मगरींचा सगळा संध्याकाळची वेळ. पण आता बसलो होतो, आता काय पुढे गेले आणि मागे गेले. अगदी म्हणजे नंतर मला लक्षात लक्षात आलं की जरा अति उत्साहात माझी चूक झाली.
पैल तीरावर गेलो आम्ही. पण अंबारीकर, मी तुम्हाला सांगतो, पैल तीरावर गेल्यानंतर तिथं असणारे ती आदिवासी पाडा एकदम साधी माणसं होती. ती साधी माणसं होती, त्यांना कोण आले काय माहित नव्हतं, पण त्यांनी आपल्या आरोग्य सेवकला ओळखलं, ये ये म्हटलं. मग त्याला आमच्या आमशा पाडवी जे आमदार होते त्यांना त्यांनी विचारलं त्यांना, हा येतोय का तुमचा? अहो हेच आहे, हाच तर बघतोय आमचं सगळं काम, ह्याच्यामुळेच तर आम्ही सुरक्षित आहोत. खरं तर खरं तर तिथे गेल्यानंतर जे मला समाधान मिळालं त्याच्या एवढं सर्वोच्च आनंद कुठलं नाही. ती नाव डळमळत होती त्याचं मला काही वाटलं नाही, पण तिथे गेल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी सर्टिफाय केलं आपल्या माणसाला, हेच आपल्याला पाहिजे. मला असं वाटतं असंच काम आपण सगळेजण करूया. तिथून आल्यानंतर मी ह्या दोघांनाही सांगितलं, ताबडतोब ती नाव देणार आम्ही त्यांना, काही हार्डशिप अलाउन्स आम्ही देणार, त्यांना ज्या ज्या काय अडचणी आहेत ते देणार. अशा लोकांचा सत्कार सन्मान केला पाहिजे, त्यांना जे काही दिलं पाहिजे ते दिलं पाहिजे, ते आपण करूच. पण तशाच पद्धतीचं काम करण्याचा संकल्प आपण सगळेजण करूया, एवढीच विनंती करतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.